ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी वडीगोंद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केले आहे राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे बाळासाहेब कर्डक प्रदेश प्रदेश चिटणीस समाधान यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची भेट घेत पाठिंबा दिला आरक्षणाच्या बचावासाठी राज्यात विविध ठिकाणी आंदोलन उपोषण सुरू आहे जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे मागास वर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहेत राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांशी फोनवरून चर्चा केली त्यानंतर त्यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आज वडीगोद्री येथील आंदोलनस्थळी प्राध्यापक हाके यांच्यासह सहकार्यांची भेट घेतली

सातत्याने हा लढा लढत आहोत आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आदरणीय साहेबांनी एल्गार सभांच्या माध्यमातून समस्त या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये एल्गार सभा घेऊन ओबीसी समाजामध्ये जनजागृती केलेली आहे ओबीसी समाजाच्या ताकामध हक्काच जर कोणी हिस्कू पाहत असेल तर ओबीसी समाज एवढ्याच ताकदीने त्या हक्क घेणाऱ्याच्या जबाब जबाबदाराशिवाय राहणार नाही हे आपण लिंगगाव सभांच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे लोकनायक न्यूज